नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, उद्या होणाऱ्या अंगापूर वंदन मैदानासाठी आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर, बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्क्यांनी खात्रीशीरच सांगणार आहे. पूर्ण महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रावर बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणार असा कोणता नंदी असेल तर तो म्हणजे रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर. बकासूर म्हटल्यावर सर्वांच्या मनात एकच चर्चा की बकासूर कोणत्या मैदानात येईल, बकासूरचा पैरा कोण असेल, हे स मी नेहमी व्हिडिओ मार्फत सांगत असतो. तर मित्रांनो, बकासूर तर उद्या अंगापूर वंदन या ओपनच्या मैदानात तर शंभर टक्के येणार आहे. मग साहजिकच सर्वांना एक प्रश्न होता की बकासूरचा पैरा कोणासोबत, हे देखील तुम्हाला या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी सध्या फ्रेशची व्हिडिओ बनवतोय, तुम्ही माझ्या मागे बघू शकताय माझा बाप्पा. मित्रांनो, आज पूर्ण महाराष्ट्रभर देशभर गणेश जयंती साजरी होत आहे. तर मित्रांनो, हा माझा आहे लाडका बाप्पा. उरण पनवेलमध्ये अडीच दिवसाचे देखील गणपती असतात. तर मित्रांनो, माझा आज बाप्पा बसलेला आहे आणि सोमवारी संध्याकाळी विसर्जन होणार आहे. तुम्ही ही व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे जे सातारी सातारा, पुणे, सोलापूर जे महाराष्ट्रात महाराष्ट्रातून जे कोणी व्हिडिओ बघतात त्यांनी ऑनलाईन दर्शन घ्यावं, त्यामुळे मी या व्हिडिओचं कारण आहे माझं हे व्हिडिओ बनवण्याचं. बघू शकताय माझा बाप्पा, लगभग तेहतीस वर्षापासून आम्ही या घरी गणपती मांडतोय. चला आता महत्वाच्या विषयाकडे वळूया. मित्रांनो, आपल्या बकासूरचा पैरा कोणासोबत? सर्व उद्या अंगापूर वंदन मैदानासाठी रथी महारथी येत येणारच आहेत, बरेच टॉपचे नंदी येणार आहेत आणि टॉपचे पैरे देखील झाले आहेत. तसाच आपला मित्रांनो बकासूरचा पैरा देखील टॉपच झालेला आहे. मित्रांनो, पैरा असा आहे, सर्वांची आवडती जोडी, ओरिजिनल हिंदकेसरी जोडी. म्हणजे तुम्ही आता थोडक्यात समजलंच असणार तुम्हाला बकासूरचा पैरा कोण असणार. मी आता माहिती मिळवली, मला मिळालेल्या माहितीनुसार एवढंच कळलं की ओरिजिनल हिंदकेसरी जोडी आणि सर्वांची आवडती जोडी म्हणजे बकासूरचा पैरा कोण असेल. तर मी माझ्या अंदाजानुसार बकासूरचा पैरा पैरा काढलेला आहे. एक तरी सातारा एक्सप्रेस बलमा किंवा निंबाळकर सरांचा सर्जा. सातारा एक्सप्रेस बलमा किंवा निंबाळकर सरांचा सर्जा उद्या बकासूर सोबत शंभर टक्के पलताना दिसणार आहे. एवढी मला हिंट मिळाली, एवढीच मला माहिती मिळाली की उद्या सर्वांची आवडती जोडी पळणार आहे आणि ती पण ओरिजिनल हिंदकेसरी. ओरिजिनल हिंदकेसरी म्हटल्यावर प्रथम नाव येतो सातारा एक्सप्रेस बलमाचा, नंतर नाव येतो निंबाळकर सरांचा सर्जा. म्हणजे कोरेगाव आदत हिंदकेसरीमध्ये बकासूर आणि सर्जाने एक नंबर केला होता, म्हणून मी त्याचा ओरिजिनलमध्ये नाव घेतला. पण जास्त करून सातारा एक्सप्रेस बलमा हाच असू शकतो किंवा निंबाळकर सरांचा सर्जा. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओ मार्फत पैरा तर समजला असेल, बकासूरचा पैरा हा बलमा नाहीतर सर्जा शंभर टक्के असणार आहे. उद्या सर्व खुश असणार आहेत अंगापूर वंदन मैदानासाठी, कारण की सर्वांची आवडती जोडी पळणार आहे. एवढं तर मला कन्फर्म आणि शंभर टक्के समजलेलं आहे. आवडती जोडी म्हणजे बलमा नाहीतर सर्जा बकासूर सोबत शंभर टक्के दिसणार आहे. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओ मार्फत, एवढ्या व्हिडिओ मार्फत बॅक साईडला माझ्या बाप्पाचं दर्शन तुम्ही बघितलंच असणार, दर्शन घेतलंच असणार. कृपया जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.